तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची अंतिम निवड यादी फायनल मेरिट लिस्ट जाहीर झाली आहे आणि आता फायनल मेरिट लिस्ट लागणे सुरू झालेले आहे. तर बघा EWS ची महिलांची अंतिम निवड यादी बघा किती मार्कवर क्लोज झालेली आहे, तर 82 मार्कवर क्लोज झालेली आहे EWS महिला. त्यानंतर 104 मार्कवर सर्वसाधारण EWS cut off लागलेला आहे. त्यानंतर ST फक्त 74 मार्कवर फायनल मेरिट गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त महिलांचा फायनल मेरिट गेलेला आहे STमध्ये 86, होमगार्ड गेलेला आहे STमध्ये 87 मार्कवर फायनल मेरिट. त्यानंतर बघा खेळाडू गेलेला आहे 94 मार्कवर फायनल मेरिट आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे फक्त 98 मार्कवर STमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघू. पुढील कास्ट आहे ती म्हणजे SEBC. SEBC महिला फक्त 94 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. सर्वसाधारण SEBC 109 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन 88 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपनमध्ये होमगार्ड 93 मार्कवर कट ऑफ गेला. ओपनमध्ये खेळाडू 95 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपनमध्ये महिलांचा कट ऑफ 99 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त ओपनमध्ये 101 मार्कवर गेलेला आहे आणि सर्वसाधारण 109 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये. तर बघा ही जी फायनल निवड यादी आहे ती आहे पोलीस आयुक्त सोलापूर शहर पोलीस भरती 22-23 पोलीस शिपाई अंतिम निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. तर आता अंतिम निवड याद्या लागणे सुरू झालेली आहे. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे आपण ही यादी टाकलेली आहे. धन्यवाद.